नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचा दिवस आहे सुट्टीचा. सुट्टी असो किंवा कामाचा दिवस असो, आपल्याला व्यायाम केला पाहिजे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे मॉर्निंग वॉकला.
Let's go.
सकाळचं एकदम छान असं वातावरण आहे आणि या वातावरणात चालायला खूप भारी वाटतंय. पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. सकाळच्या वातावरणात ना फिरायला भारी वाटतं, पण काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, रस्ताच चांगला नसतो. रस्त्याच्या कडेला ना प्राण्यांनी घाण केलेली असते आणि तिथून चालायला अजिबात चांगलं वाटत नाही. निखिलला या ठिकाणचा क्लासिक चहा खूप आवडतो, तर निखिल आता चहा घेणार आहे इथे. चहाच्या बाबतीत माझ्या खूप आवडीनिवडी आहेत, त्यामुळे मी घरी येऊन चहा बनवला आणि तो उतू गेला. आता मी परत चहा ठेवलाय दुसरा. निखिलच्या हॉस्पिटलला काही टेस्ट करायच्या आहेत, त्यामुळे आम्ही निघालेलो आहे हॉस्पिटलमध्ये.
एक बॅग आहे, त्या बॅगेची चेन हे झालेली आहे, तुटलेली आहे, तर ती चेन बसवायला आम्ही आणलेलं आहे. आधी इथं चेन बसवायला टाकतो आणि नंतर आम्ही नाही आहे कशात काय कशात काय नाही आहे, चेक केली मी. हॉस्पिटलला आलेलो आहे आणि इथे आम्ही माझं फेवरेट खायला आलेलो आहे. इथलं अन्न मला खूप आवडतं. तर आमचं काही थोडा टाईम आहे आमच्याकडे, तो आम्ही खायला आलो आणि नंतर आम्ही आमची जी काही प्रोसेस आहे ती करायला जाणार आहे.
हो.
हे बघा कोण आलेलं आहे आपल्या घरी, आई आणि प्रीती.
ए, शिकली तरी नाही मी का शिकली होते उचलली तरी शिकली ग म्हणते. मला चालती तू महत्वाचा आहे म्हणा पेढा घेऊन.
तर हे आहे आमचं आजचं जेवण. हे थालीपीठ आणि उसळ आत्यानी बनवलेली आहे आणि हे रताळ्याची घारी आहे आणि ही आळूची वडी. तर हे आई घेऊन आले आत्ता. या सर्वांनी जेवायला.
काय केलं बालीला? आणि ते नसल्यावर करमत बी नाही अगं. ती आई म्हणजे आपण घेतो नाही.
बालीच आवडलं.
हा.
काय केलंस त्याला इथं? लोट कुठे? लिपस्टिक का लावले?
हो, सारखी रंगवायची असती.
संध्याकाळचे पाच वाजलेत आणि आम्ही घराजवळच असलेल्या एका दुकानामध्ये निघालेलो आहे.
इथे kalyani आणि प्रतीक्षा ह्याला आलेले आहेत, shoppingसाठी आलेले आहेत. हां, असं अशा टाईपचं काहीतरी हे छान आहे मग आहे.
हे हे अशा टाईपचं घे कल्याणी, काहीतरी एक एक घे अशा टाईपचं कर ट्राय. मी नित्यासाठी काही कपडे बघतोय, तर याच्यामध्ये मला हा जास्त आवडलेला आहे. हा मी घेतलेला आहे. व्हाईट कलरमध्ये दोन ते तीन वर्षाच्या मुलांसाठी आहे हा. दोन ते तीन वर्षाच्या मुलांसाठी. तर हा एक मी घेतलेला आहे. मला हा एक नित्यासाठी आवडलेला आहे. तिला हा कलर छान दिसेल आणि लहान असल्यावर ते असं हिरवा पोपटी असं घालू शकते ना. सो तीन ते चार वर्षाच्या मुलींचा आहे, तर मी घेतो हा. kalyani आज चेंज करायला गेलेली आहे. तर आता हां अशा टाईपचं आता व्हाईट व्हाईट ह्याच्यावर खूप भारी दिसतंय. तू व्हाईट टी शर्ट घेत अशा टाईपचं ते. तर unlimited मधून खरेदी करून आम्ही आता आलेलो आहे जॉकीमध्ये. इथे कल्याणीला काय खरेदी करायचं आहे ते करते. मी बाहेर उभा राहिलो आहे. आम्ही खरेदी केली, त्याच्यावरती आम्हाला एक ऑफर मिळाली की तुम्ही जर आमच्याकडून खरेदी केली असेल तर तुम्हाला ही केटल दीडशे रुपयाला फक्त मिळणार. तर मी ती केटलसुद्धा घेतली. ऑनलाईन प्राईस बघितली तर याची काहीतरी आठशे रुपये समथिंग होती, ती मला दीडशे रुपयाला भेटली. सामान इथं ठेवलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहे भारती बाजारला.
आज आई आणि प्रीती घरी आलेले आहेत, तर नित्तूला सगळ्यांसोबत गेम खेळायची आहे आणि आजची गेम आम्ही गे खेळणार आहे बॉटलची. तर नित्तूच्या हातात एक बॉल आहे आणि माझ्यासमोर एक बॉटल आहे. तर नित्तूला पाच चान्स असणार आहेत आणि त्या पाच चान्समध्ये नित्तू किती वेळा बॉटल पाडते बघूया. One two three start. एक आउट. कमॉन, नाहीच गेला.
दोन चालू
हा बॉल नाही चांगला.
नाही नाही, ह्यात चांगलं आहे.
हं, पडणारच नाही. हलका आहे जायला.
नित्तूने एकदा बॉटल पाडलेली आहे. आता नित्तूचा एक चान्स राहिलेला आहे.
बॉल कुठे गेला? खाली खाली.
नित्तूचा आता last chance. Nittu come on.
टाक
One two three four.
Last chance.
हां, ये झाला.
झाला.
आता आता माऊचा नंबर. गेम मध्ये नंबर आहे प्रीतीचा. बघूया कशी खेळते ती.
ये the player you
<laughs> वा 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 वा,
दोन.
पडते की बॉटल.
त्यामुळे तुला म्हणलंय चान्सेस आहेत
कॅमेरामॅनला लागते बॉटल काय यार.
चार चार वेळा पाडले.
प्रीतीचा स्कोर झालेला आहे चार. गेम मध्ये नेक्स्ट नंबर आहे आत्यांचा. चला वन टू थ्री स्टार्ट.
दे बघ लागेल.
ते तेव्हा मला कळलंच नाही, आता लावणार.
नाही नाही, दोन दोन झाले, एक झाला.
नाही नाही, एक गेलेला आहे, दोन चान्स झालेला आहे, एक स्कोर झालेला आहे. तीन.
ए थांब, बाजूला.
नाही नाही, तिथंच असू दे. चार झाले कॅप्टनचा पण चार स्कोर झालाय. नेक्स्ट नंबर आहे निखिल महामुनी यांचा. Come on. One, two, three, पाच. गेम मध्ये नेक्स्ट नंबर आहे आईचा. आता आई पहिल्यांदाच आपल्यासोबत गेम खेळणार आहे. One two three start. ओ, दोन, तीन, चार. झाला की झाला की चारच. आईचा स्कोर पण चारच आहे.
मामी kalyani किती बॉल मारू शकते सांगा, सांगा
कशाला मत करायचं?
सांगा की.
सांगा ना, आणि वेगळं काय?
चार तरी मारा.
चार, झिरो.
झिरो.
आई तू, आई किती बॉल मारेल सांग. आई किती बॉल मारेल?
आई किती बॉल मारणार सांग.
किती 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 सांग की.
फाय फाय म्हण फाय.
हा, आई किती बॉल मारणार?
मी तू थांब.
हा हा,
दीदी झिरो म्हणले, दीदी पाच मारणार बाबा.
चला बघूयात आता.
दीदी पाच. मी तो मी तू आता किती किंमत?
मी जाऊ का? दोन. हा बघा, चला
तिला बसवत नाही.
बस बस.
मी तू आईचं झालं की तुझा नंबर आहे.
हा बस. आईचं झालं की तुझा नंबर आहे. बस.
परत एकदा शांत राहा.
तू बॉल द्यायला उभी राहते, तिथं बॉल द्यायला उभी राहा. बॉल दे, बॉल आलेला.
एखादं चुकतंय, नाही तर नाही.
हा खेळ खेळ खेळ. बॉल द्यायला.
मग तिथे नेम धरतय.
मी म्हणलेलं खरं होईल म्हणजे बरं.
दोन,
अरे ते व्यवस्थित मारणार.
ए, मी म्हणलेलं खरं नाही. मी तू बॉल दे.
तीन बॉल झाले.
आता दोन मारलं तर मी घेऊन.
तुझ्या आता व्यवस्थित मार. मी चार सांगितले अगोदरच.
तीन बॉल झाले. चार बॉल झाले. लास्टचा बॉल.
तीन मारले, तीन. हा, तीन मारलेले आहेत.
हा, आता नाही तुझा नंबर आणखी नाही का?
आजच्या गेमचे विनर झालेले आहेत मिस्टर निखिल महामुनी. टाळ्या. तर असा होता आमचा आजचा दिवस. आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. नमस्कार, मी kalyani. बोल की पुढचं.
ही kalyani.